आम्ही घेऊन आलो खास आपल्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक रणधुमाळी 2026. गुलाल कोणाचा? गाव दर्शन LIVE. आपल्या गटातील व गणातील विविध पक्षांच्या उमेदवारांची रोखठोक बातचीत. आपल्या सर्कलमध्ये नेमकं चाललंय काय? सर्कलमधील मतदारांच्या रोखठोक बोलक्या प्रतिक्रिया. गुलाल कोणाचा? गाव दर्शन LIVE. पहा फक्त गाव दर्शन.
अजिंठ्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा राहिलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. मी बघितलं माझ्या डोळ्याने अधिकाऱ्यांना शिवाय देत असताना, मी बघितलं माझ्या डोळ्याने, ऐकलं, पाहिलं की जागा मिळत नाही, कशी जागा तुम्ही देत नाहीत, पैसा देत नाहीत, कसे तुम्ही पैसा देत नाहीत. तेव्हा तुम्हाला जातीवाद दिसत नाही? तेव्हा तुम्हाला अब्दुल सत्तार का दिसत नाही? छत्रपती शिवाजी महाराजांसाठी हे काम करतो. लाजा थोड्या ठेवा. आरोप कुठे करायचे, काय करायचे, कसे करायचे? जो माणूस अत्यंत पारदर्शकपणे संपूर्ण समाजाला एक वेगळ्या पद्धतीनं न्याय देण्याची भूमिका घेतो, मी मगाशी म्हणल्याप्रमाणे आपल्याला असे माणसं जपले पाहिजे. मी आवाहन करतो माझ्या सर्व नातेवाईकांना, पाहुण्याला इकडचे, की सत्तार साहेबांच्या बोलण्यावरती मला जालन्यातले मुसलमान मतदान करतात, मग का तुम्ही त्यांना मतदान करू नये? ते जेव्हा आमच्या पाठीमागे ठामपणे उभा राहतात तेव्हा आपली भूमिका आहे की आपणही आमच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. मला आपल्याला सांगून द्या म्हणतो बघितलं, जे आमचा हात धरून राजकारणात आलेत ना, आमचं बोट धरून राजकारणात आलेली कमळाबाई आज आम्हाला शिकवायला लागली. काय होतं यांचं? काय होतं यांचं? शिवसेनेचं बोट धरून राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊल ठेवलं या लोकांनी. आमचं बोट धरलं नाही, आता आमचंच मनगट तोडायचा प्रयत्न जर कमळाबाई करत असेल तर आता त्यांचं मनगट तोडायचं तुमच्या हातामध्ये बांधवांनो. तुम्हाला हे कळावं लागणार आहे. तुम्हाला जातीपातीच्या इथे पलीकडे काही करू शकत नाही देशामध्ये, राज्यामध्ये. देशात आणि राज्यामध्ये फक्त नफरत, या पलीकडचं कोणतंही राजकारण या ठिकाणी सुरू नाही. माणसा माणसामध्ये, जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये भांडणं, माणूस माणसात ठेवला नाही या लोकांनी. एक जात एका जातीमध्ये ठेवली नाही या लोकांनी. हिंदूच्या विरोधामध्ये सोनं, सोनाच्या विरोधात दलित, दलितांच्या विरोधामध्ये मुस्लिम, मुस्लिमांच्या विरोधात हिंदू.
संपूर्ण देश कधी नव्हता तेवढा एका वेगळ्या वातावरणामध्ये आता वाटचाल करू लागलेला. जातीपातीचे भांडण उभा केले. मराठ्यांच्या विरोधात ओबीसीला भडकवायचं, ओबीसीच्या विरोधात मराठ्याला भडकवायचं. कधीतरी होतं का असं? अत्यंत गुन्ह्या गोविंदाने लोक नांदत होते, गुन्ह्या गोविंदाने लोक राहत होते. यांनी माणसात माणसं नाही ठेवले. ओळखा या लोकांना. माझ्याकडे एक गाव असं आहे की ज्या गावामध्ये मराठा समाजामध्ये आणि ओबीसी मध्ये रामराम बंद झाले.